कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. दिवस जात होते आणि विनीतने विनिता आणि विनोद यांच्या नात्याबद्दल त्यांच्या आईवडिलांना सगळं अप्रत्यक्षपणे सांगून टाकले होते, कारण सगळं ठीक होते. त्यामुळे त्यांच्या वतीनेही विनिता आणि विनोद यांच्या नात्याला एका प्रकारची मूक स्वीकृती मिळाली होती. विनिता आणि विनोद यांच्या जवळीकतेमुळे काही लोक नाराज होऊ लागले होते. एका दिवशी विनिता तिच्या वर्गातील एका मुलीशी काही कारणावरून वाद घालत होती. त्या मुलीने विनिता आणि विनोद यांच्याबद्दल टीका करत म्हटलं, तुला काय वाटतं, तू विनोदला पटवलंस म्हणजे खूप मोठं काहीतरी मिळवलंय का? त्यांच्यासारख्या श्रीमंत लोकांसाठी तुझ्यासारख्या मुलींची काहीच किंमत नाही. तू तुझ्या सौंदर्यावर जो गर्व करतेस तो व्यर्थ आहे. असे लोक तुझ्यासारख्या मुलींचा वापर करून नंतर टाकून देतात, जसं एखाद्या फुलाला चिरडून फेकून दिले जाते. तुझ्यासारख्या मुलींचे आयुष्य त्यांच्या नोकरांपेक्षाही कमी आहे. जेव्हा त्यांचा तुझ्यावरचा मोह संपेल तेव्हा तो तुला सोडून देईल. अशा अनेक कटू शब्दांनी त्या मुलीने विनिताच्या मनात खोल जखमा केल्या. हे ऐकल्यानंतर विनिता पूर्णपणे खट्टू झाली. तिला वाटू लागले की ती मुलगी कदाचित खरं बोलत असेल. कॉलेज सुटल्यानंतर त्या मुलीच्या कटू शब्दांमुळे विनिता खूपच खराब मूडमध्ये होती. तिच्या मनात विचारांचे वादळ सुरू होते. तिचे मन म्हणत होते, नाही, विनोद तिला खरं प्रेम करतो, तो तिला कधी धोका देणार नाही. पण तिचे डोकं याला विरोध करत म्हणत होते, ती मुलगी बरोबरच बोलली असेल. तिची किंमत तरी काय आहे विनोदच्या समोर? तो अशा कित्येक मुलींशी खेळू शकतो. कदाचित तो तुझ्याशीही खेळत असेल. नाही, आता तिने विनोदपासून अंतर ठेवून चालले पाहिजे. विनिता या विचारांतच गुंतली असताना तिला अचानक विनोदचा आवाज ऐकू आला. मनाच्या भावनांनी ती थांबली. विनोद तिच्या जवळ येत म्हणाला, कुठे हरवलीस ग तू? किती वेळा आवाज दिला तुला, पण तू ऐकलंच नाहीस. त्या मुलीच्या शब्दांनी खट्टू झालेली विनिता खूपच चिडली होती. ती अचानक संतापाने म्हणाली, हो ऐकले नाही, बहिरी झाले मी. सांग काय आहे? विनोद हे ऐकताच गोंधळून गेला. स्वतःला सावरत तो म्हणाला, अगं यार काय झालं, इतकं का रागावते आहेस? मी तर फक्त मजेत बोलत होतो. विनिता चिडून म्हणाली, मी काही रागावले नाही आहे, पण आता तू माझ्यापासून दूरच राहा. माझी लायकी नाही तुझ्यासोबत नाते ठेवण्याची. कृपया मला सोडून दे. असं म्हणत ती कसे तरी आपले अश्रू दाबत तिथून खूपच जोरात निघून गेली. विनोद विनिता का रागावली हे समजूच शकला नाही. त्याने ठरवले की सध्या घरी जातो आणि नंतर विनिताला फोन करून जे काही चुकले असेल त्याबद्दल माफी मागतो. हे विचार करत तो दुःखी मनाने गाडीच्या दिशेने निघाला. विनिता घरी पोहोचल्यावर शांतपणे आपल्या खोलीत गेली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्याचवेळी तिचा भाऊ विनीत तिच्या खोलीत आला. विनीतला पाहताच विनिता पटकन आपले डोळे पुसू लागली. विनीत म्हणाला, काय झालं हिरोईन, तू रडतेस का? विनिता म्हणाली, काही नाही झालं. काय विचारतोय तू? कुठे रडते मी? तू पागल झाला आहेस का? विनीत म्हणाला, बहीण तुला झाकून राहता येत नाही. मी क्षणात ओळखतो तुझी अवस्था. तुझ्या निरागस चेहऱ्यावरचे ते खोटे हसू मला दिसतंय. त्यामागे लपलेले दुःख माझ्या लक्षात येतंय. आता मला सांगते काय झालं की मी दुसरा काहीतरी जुगाड करतो? विनिता विनीतकडे व्याकुळ नजरेने पाहत म्हणाली, भाऊ मला काही दिवसांचा वेळ दे, मग मी तुला सगळं सांगेन. विनीत म्हणाला, आता काय प्रॉब्लेम आहे? मी तुझ्या डोळ्यात अश्रू पाहू शकत नाही. विनिता म्हणाली, भाऊ कृपया आज मला प्रश्न विचारू नकोस, मला एकटं राहू दे.
विनीतला अंदाज आला की विनिता आणि विनोद यांच्यात काहीतरी घडले आहे, पण नेमकं काय ते त्याला कळले नाही. विनीत खोलीतून जायला वळला तेव्हाच विनिताचा फोन वाजला. खोली मोठी नसल्याने आणि विनिता फार लांब नसल्याने विनीतने विनिताचा फोन बघितला. तो कॉल विनोदचा होता, पण आज काहीतरी असं घडलं होतं की विनिताने तो फोन उचलला नाही. विनीतला काहीतरी गडबड आहे याची खात्री पटली, पण त्याने शांत राहणेच योग्य मानले. तो मुद्दामच तिथे थांबला. अर्ध्या तासात विनोदचे 10हून अधिक कॉल आले, पण विनिता अजिबात रिसीव्ह करत नव्हती. फोन वाजला की विनीत नेहमी विनिताकडे बघत होता, हे विनितानेही पाहिले होते. विनीतच्या या वागण्यामुळे चिडलेली विनिता संतापाने म्हणाली, तुला इथे बसणं गरजेचं आहे का? तू इथून जात नाहीस का? आम्ही मुली आहोत, त्यामुळे घरात राहण्याची मजबुरी आहे, पण तुझी काय मजबुरी आहे? तू बाजारात जाऊ शकतोस. विनीत म्हणाला, पण मी इथे बसण्यामुळे तुला काय प्रॉब्लेम आहे? विनिता ओरडत म्हणाली, हो प्रॉब्लेम आहे, तू इथून जातोस की नाही? विनीतने विषय वाढवणे टाळलं आणि तिथून निघून गेला. 3-4 दिवस असेच गेले. विनोद काही समजू शकत नव्हता की विनिता का रागावली आहे. इकडे विनितासुद्धा विनोदशिवाय राहू शकत नव्हती, पण त्या मुलीच्या बोलण्याचा विचार तिच्या डोक्यातून जात नव्हता. त्यामुळे ती विनोदशी बोलायचे ठरवत असूनही बोलत नव्हती. या विचारामुळे शेवटी एका दिवशी विनिता आजारी पडली. ती त्या दिवशी कॉलेजला गेलीच नाही. विनिता कॉलेजला गेली नाही हे कळाल्यावर विनोदही अस्वस्थ झाला. त्याचे मन तिला भेटल्याशिवाय स्वस्थ बसू देत नव्हते आणि मग त्या दिवशी विनोद स्वतःला थांबवू शकला नाही. तो थेट विनिताच्या घरी गेला. घराच्या बाहेरच त्याला विनीत भेटला. विनीत म्हणाला, विनोदजी काय झाले आहे? तुम्हा दोघांमध्ये काही वाद झाला आहे का? विनोद म्हणाला, भाऊ हाच प्रश्न मलाही पडला आहे. शेवटी विनिता माझ्याशी बोलत का नाही आहे हे मला समजून घ्यायचंय. हे ऐकताच विनीतने विनोदला घरात नेले आणि विनिताजवळ एकटं सोडले. नंतर तो आपल्या आईवडिलांना चहा नाश्त्याचे सांगून बाहेर गेला. विनिता आजारी पडून खोलीत झोपलेली होती. जसं तिने विनोदला पाहिले तिने चेहरा दुसरीकडे वळवला. विनोदने आज पहिल्यांदा तिचा चेहरा पकडून आपल्याकडे वळवत रागाने विचारलं, तू स्वतःला काय समजतेस? खूपच सुंदर आहेस का? तुला तुझ्या सुंदरतेचा खूप अभिमान आहे का? जर माझ्याशी बोलायचं नसेल तर मैत्रीच का केलीस? विनोदचे बोलणं ऐकून विनिता चपापली आणि रडवेली होऊन म्हणाली, तुलाच तर अभिमान आहे तुझ्या पैशांचा, तुम्हीच मला वापरत होतात. विनोद संतापाने तिच्याकडे पाहत म्हणाला, हे सगळं तुला कोणी सांगितलं? कुणी ही घाण तुझ्या डोक्यात भरली आहे? तू किती मूर्ख आहेस. विनिता म्हणाली, कॉलेजमध्ये सगळेच असं म्हणत आहेत. विनोद म्हणाला, सगळे म्हणतायत म्हणून तू मान्य केलंस की मी तुझा फायदा घेतोय. विनिता हे ऐकून गप्प झाली. विनोद आवाज चढवत म्हणाला, आता बोलत का नाही आहेस? आता गप्प का झालीस? विनोदच्या ओरडण्यामुळे विनिता घाबरली आणि घाबरत रडू लागली. तुम्ही माझ्यावर असे ओरडाल असं मला वाटले नव्हते. विनोद म्हणाला, अरे चूक करायची आणि मग रडून दाखवायचं. विनिता सुपकत म्हणाली, सॉरी, सगळ्यांनी सांगितलं म्हणून मी मान्य केलं. विनोद म्हणाला, तू स्वतः विचार करायला हवा होतास. असं केलंस तर तुझा काय वापर झाला? सांग ना, मी तुझा काय वापर करून घेतलाय?
विनिता पुन्हा गप्प झाली. काही क्षण शांत राहिल्यावर ती हळूच म्हणाली, सॉरी. तेवढ्यात विनिताचे आई-वडील आणि विनीत चहा नाश्ता घेऊन आत आले. नाश्त्यात इतक्या प्रकारचे पदार्थ होते की विनिता स्वतःच्या घरी पहिल्यांदाच इतकं पाहत होती. ती आश्चर्याने कधी नाश्त्याकडे तर कधी आईवडिलांकडे आणि कधी विनोदकडे पाहत होती. विनोदही नाश्ता बघून म्हणाला, आंटी एवढ्या सगळ्यांची काय गरज होती? विनीत म्हणाला, तुम्ही पहिल्यांदा आमच्या घरी आलात आणि आम्ही तुम्हाला चहा नाश्ता न देता कसं पाठवणार? हे ऐकून विनोद हसला आणि नखरे न करता नाश्ता करू लागला. बेडवर बसलेली विनिता चोरून विनोदकडे पाहत होती. अचानक विनोदने तिच्याकडे पाहिले. जसे विनोदने पाहिले तशी विनिता कान पकडत सॉरी करण्याचा इशारा करू लागली. पण आता विनोदने शरारतीने त्याच्या ओठांवर बोट ठेवून गप्प राहायचा इशारा केला. विनोदचा इशारा समजून विनिता लाजली. हे सर्व विनीतच्या लक्षात आले होते. नाश्ता संपल्यावर विनीत आपल्या आईवडिलांना म्हणाला, चला आपण बाहेर जाऊया, यांना कॉलेजविषयी बोलायचे आहे. असं म्हणून तो आईवडिलांना बाहेर घेऊन गेला. विनोद पुन्हा विनीत जवळ आला. तो जवळ येताच विनिता म्हणाली, सॉरी. विनोद म्हणाला, इतका त्रास दिला आहेस म्हणून काहीतरी शिक्षा मिळेल. विनिता लाजत म्हणाली, काय शिक्षा द्यायची आहे द्या. विनोद निर्लज्जपणे म्हणाला, माझ्या ओठांवर किस कर. विनिता म्हणाली, तू वेडा आहेस का? विनोद म्हणाला, मग मी रागावतो आहे. विनिता म्हणाली, ठीक आहे, मी करू शकेन, पण मला थोडा वेळ द्या. विनोद म्हणाला, किती वेळ पाहिजे आहे? विनिता हसत म्हणाली, फक्त 2-4 दिवस. विनोद म्हणाला, ठीक आहे, मग 2-4 दिवसांनीच बोलू. विनिता विनवणी करत म्हणाली, आता तुम्ही माझी एवढी विनंती नाही मानणार? विनोद म्हणाला, ठीक आहे, पण 2-4 दिवस म्हणजे फक्त 2-4 दिवस. विनिता हसत म्हणाली, ठीक आहे, पक्का. दुसऱ्या दिवशी विनिता कॉलेजला गेली. तिने वर्गात नजर फिरवली तर तिला ती मुलगी दिसली जिच्यामुळे विनिता खूप काही ऐकून आलेली होती. तिला पाहून विनिता काहीतरी प्लॅनिंग करू लागली. तिला वाटत नाही होते की तिचा अपमान व्हावा. तिला वाटत होते की काहीतरी असं घडावं ज्यामुळे त्या मुलीला तिच्या बोललेल्या कडव्या शब्दांचा योग्य प्रत्युत्तर मिळेल. विनिता आता विनोदला शोधत होती. अचानक तिचे लक्ष त्या मुलीच्या शेजारी बसलेल्या मुलाकडे गेले. तो आदेश होता. आदेशला पाहिल्यावर ती समजली की जर विनोदचा चमचा आदेश इथे आहे तर विनोदही कुठेतरी जवळच असेल. हा चमचा नेहमीच विनोदसोबत असायचा. श्रीमंत लोक असे 1-2 चमचे बरोबर ठेवतातच. हा चमचा आदेश फक्त तेव्हाच विनोदपासून दूर असतो जेव्हा विनोद विनिताजवळ असतो. त्यामुळेच या चमच्याला विनिता आवडत नव्हती. अचानक तिच्या मनात विचार आला की आदेश त्या मुलीच्या शेजारी का बसलाय? तिला लगेचच सर्व काही समजलं. तिला कळाले की त्या दिवशी त्या मुलीने तिला जे काही ऐकवलं होतं ते आदेशच्याच सांगण्यावरून ऐकवले होते. आदेशला असं वाटत होते की विनिता आणि विनोद यांच्यात भांडण व्हावं, ज्यामुळे आदेश विनोदच्या जवळ येईल आणि ती मुलगी विनोदच्या अधिक जवळ येईल. विनिता मनाशीच बोलली, हं, तर ही गोष्ट आहे. ठीक आहे, आता बघ मी काय करते. ती आदेश आणि त्या मुलीकडे पाहून मनात विचार करत होती. एवढ्यातच तिथे विनोद आला. विनोद घाईघाईत तिच्याजवळ येऊन म्हणाला, अगं आज तर असं ट्रॅफिक होता की विचारू नकोस. विनिता हसत म्हणाली, हो, पण आता ही वेळ आली आहे तुझ्या किसची. विनोदही हसत म्हणाला, तर मग दे ना. विनिता म्हणाली, ते मी देईन, पण त्याआधी मी तुला सांगितलं होतं ना की मला प्रपोज करायचं आहे, तर आत्ताच करू शकतोस का?
विनोद काही क्षण विचार करून हसत म्हणाला, हं, तुझ्याकडून किस करण्यासाठी मी काहीही करू शकतो. तुला प्रपोज करतो, पण त्यानंतर किस तर द्यायचे ना? विनिता म्हणाली, अरे तू तर किसच्या मागेच लागला आहेस. मी तुला किसही देईल आणि आणखी बरंच काही देईन, पण आधी काही लोकांना समजू दे की ते आपल्यामध्ये येऊ शकत नाहीत. त्यांचे स्वप्न आपल्याला वेगळे करण्याचे या जन्मात तरी पूर्ण होणार नाही. विनोद हसत म्हणाला, ओके, मी समजलो. मी संपूर्ण वर्गासमोर तुला प्रपोज करतो, पण आपला वायदा लक्षात ठेव. विनिता हसत म्हणाली, ओके, पण असं नाही की तुम्ही सगळ्या वर्गासमोरच प्रपोज करावं. तुम्ही फक्त त्यांच्यासमोर प्रपोज केलं जे आपल्याला वेगळं करू पाहतात तरीही चालेल. असं म्हणत विनिता आपल्या डोळ्यांनी आदेश आणि त्या मुलीकडे इशारा करते. विनोदही समजतो की विनिता कुणाच्या समोर त्याला प्रपोज करायला सांगते आहे. विनोद लगेचच आदेश आणि त्या मुलीजवळ जाऊन म्हणतो, आदेश मित्रा, आज मी विनिताला प्रपोज करणार आहे. हे ऐकताच आदेश वैतागून म्हणतो, अरे आधी बघते तुझ्या लायकीची आहे की नाही. कुठे तू आणि कुठे ती फाटक्या स्थितीतली. तिच्याकडे आहे तरी काय, फक्त रूप. बाकी पैशांच्या बाबतीत तर ती तुझ्यापुढे काहीच नाही. विनोद आदेशच्या वैतागलेपणाला समजून जातो आणि हसत म्हणतो, मित्रा, पैसा म्हणजेच सगळं आहे का? आर्थिक स्तर म्हणजेच सगळं होते का? कुणाचा स्वभाव, वागणूक हे काहीच महत्त्वाचे नाही का? मला ती आवडते, तिलाही मी आवडतो, याला काहीच किंमतच नाही का? तिच्या चांगल्या स्वभावाची काही किंमत नाही का? आदेश निराश होऊन म्हणतो, बघ रे, मला हे सगळं समजत नाही, वाईट मानू नकोस, पण अशा मुली पैसेवाले मुलं फसवतात आणि त्यांच्या पैशांवर मौज करतात. बाकी तुझ्या इच्छेप्रमाणे कर. विनोद हसत म्हणतो, जे काही असेल, मला ती आवडते आणि मी तिला आत्ताच तुझ्यासमोर प्रपोज करणार आहे. असं म्हणत विनोद सगळ्यांसमोर विनिताचा हात धरतो आणि आदेश व त्या मुलीसमोर नेतो. आज पहिल्यांदाच विनोदने सार्वजनिकरित्या विनिताचा हात धरला होता. त्यामुळे विनिता लाजाळूपणाने जमिनीत गाडली गेली होती. तिचे डोळे खाली झुकले होते आणि गाल लाजेने लाल झाले होते. आदेश आणि ती मुलगी विनोद आणि विनिता यांच्या समोर आले. विनोद एका गुडघ्यावर बसत विनिताला प्रपोज करत म्हणाला, विनिता, तू मला तुझा जीवनसाथी म्हणून स्वीकारायला तयार आहेस का? मला तुझ्यात माझे जीवनसंगिनीचे प्रतिबिंब दिसते. विनिता हसत त्याच्या उजव्या हातावर किस करते. हे पाहून आदेश आणि ती मुलगी चिडून जळफळतात. तिथे उपस्थित इतर मुलं मुली टाळ्या वाजवून या दोघांचे स्वागत करतात. तर एक मुलगी म्हणते, किती रोमॅन्टिक, काश कोणी आम्हालाही असंच प्रपोज केले असते. आदेश काही विचार करत विनोदकडे म्हणतो, भाऊ आता तू प्रपोज केलंस आहेस तर एक फोटो तरी काढू दे, आठवणीत राहील. हे म्हणत आदेश विनोद आणि विनिता यांचा प्रपोज करतानाचा फोटो घेतो. विनोदने विनितालाच प्रपोज केल्याने आदेश अगोदरच वैतागलेला असतो. तो काही फारसे बोलू शकत नाही, फक्त विनोदला थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण तरीही विनोदने विनितासमोर प्रपोज केले आणि आदेशने त्या क्षणाचा फोटो कॅमेऱ्यात कैद केला. मात्र ती मुलगी खूप संतापून आदेशला म्हणते, मी यांची तक्रार प्राचार्यांकडे करीन. आदेश शांतपणे म्हणतो, त्याने काय होणार? प्राचार्य काही विनोदला काही बोलणार नाहीत. हे ऐकून ती मुलगी रागाने लालबुंद होते, पण काहीच करू शकत नाही. दुसरीकडे विनोद विनिताजवळ हळूच म्हणतो, आता किस कर. विनिता हसत म्हणते, तुम्ही आम्हाला संपूर्ण वर्गासमोर प्रपोज केले आहे. आता मी तुझी अमानत आहे. तू तुझ्या अमानतीचा अपमान वर्गासमोर करशील का? जर असं असेल तर मला मान्य आहे. विनोद हसत म्हणतो, खूप हुशार आहेस, पण आता तुझ्या वचनाचे काय? विनिता हसत म्हणते, वचन दिले आहे तर पूर्णही करीन, फक्त वेळ आणि जागा मिळू दे, तुला फार तडफवणार नाही. विनोद म्हणतो, ठीक आहे मॅडम, आम्ही वाट बघतो आहोत, फक्त हे लक्षात ठेव, खोटे लोक मला आवडत नाहीत. विनिता म्हणते, ओके. आजच्या प्रपोजमुळे विनिता खूप खुश होती. वर्गात विनोद विनिताजवळच जाऊन बसतो. विनिता हळूच हसत म्हणते, ऐक ना, सुट्टी झाल्यावर मला सोबत घेऊन जा, आजच्या प्रपोजचे सेलिब्रेशन करायचे आहे. विनोद चिडवत म्हणतो, पैसे कोण खर्च करणार सेलिब्रेशनसाठी? विनिता त्याच लहजात म्हणते, तुझे पैसे किंवा माझे पैसे वेगळे आहेत का अजूनही? तूच करणार खर्च. विनोद म्हणतो, तू तर फसवणूक करतेस. तू वचन दिले होते की जर मी तुला प्रपोज केले तर तू मला किस करशील, मग का नाही केलंस? विनिता हसत म्हणते, माझ्या जीवा, म्हणूनच म्हणते की सुट्टीनंतर मला सोबत घेऊन चला, तुझे वचन पूर्ण करायचे आहे. विनोद म्हणतो, ओके. पाठीमागे बसलेला आदेश आणि ती मुलगी त्यांच्या गप्पा ऐकून वैतागलेले असतात. ती मुलगी संतापून आदेशला म्हणते, हे बरं चाललंय नाही का? माझे म्हणणे चालले तर त्या विनिताचे रक्त सांडून टाकेल. आदेश म्हणतो, तू गप्प बस. अरे मी आठवणीसाठी फोटो नाही काढला, फक्त पहा आता या फोटोचा कसा उपयोग करतोय. हे ऐकून ती मुलगी आश्चर्याने म्हणते, वा रे वा, तू तर फारच स्मार्ट आहेस. मी तर समजले होते की तू चमचागिरीत फोटो काढतोयस, पण आता समजले की तू तो फोटो कशासाठी काढलास. आदेश हे ऐकून हसला. कॉलेजची सुट्टी झाली होती. विनोद विनितासोबत कॉलेजमधून बाहेर पडत होता. आदेशच्या मनात काही वेगळेच सुरू होते, त्यामुळे तो मुद्दामच विनोदच्या जवळ गेला नाही, कारण विनोद त्याला नकार देईल किंवा त्याला तिथून बाजूला जावं लागेल. विनिता सांगत होती की आज प्रपोजची पार्टी साजरी करायची आहे, म्हणून दोघे शहरातील एका आलिशान हॉटेलच्या पार्किंगमध्ये पोहोचले. गाडी पार्क केल्यानंतर विनोद म्हणाला, आता गाडीतून तरी उतर की इथेच बसणार आहेस? विनिता हसायला लागली, पण न गाडीतून उतरली न काही बोलली. विनोद परत म्हणाला, आता काय झालं, उतर तर. विनिता त्याची कॉलर पकडत गमती हसत म्हणाली, आणि जर नाही उतरले तर काय करशील? मला पण माझे वचन पूर्ण करायचे आहे. असं म्हणत ती थेट विनोदच्या मांडीवर दोन्ही पाय ठेवून बसली. विनिता अचानक हे करत असल्याने विनोद थक्क झाला. त्याला त्या लाजऱ्या विनिताचे हे वेगळेच रूप दिसत होते. तो काही बोलण्याच्या आतच विनिता थरथरत्या ओठांनी तिचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवते. विनोद अचानक या सगळ्यांमुळे गोंधळून जातो. त्याच्या शरीरभर झिणझिण्या येतात. त्यानेही विनिताला घट्ट मिठीत घेतलं. तरुण वय, ताज्या भावना, दोघेही स्वतःवरचे नियंत्रण गमावू लागले. या वयात शरीराच्या इच्छांना आगीप्रमाणे भडकावणे सोपे असते आणि जर ते दोन्हीकडून लागले तर शांत होण्यासाठी तिला पूर्ण होऊ द्यावं लागतं. विनिता थरथरत म्हणाली, सांग आता इथे नाही, कुठेतरी दुसरीकडे जाऊया, एखाद्या एकांत ठिकाणी. इथे कोणी पाहिलं तर? विनोद विनिताच्या मोहक बोलण्यात हरवून गेला. त्याने ताबडतोब त्या हॉटेलमध्ये एक रूम घेतली. दोघेही रूममध्ये पोहोचले. आता विनोदही विनिताचे ओठ चोखत होता. दोघांनीही कधी स्वतःवरचे नियंत्रण गमावले हे त्यांनाही कळाले नाही. दरम्यान विनोदच्या घरात आदेश पोहोचला होता आग लावायला. तिथे पोहोचताच तो विनोदच्या आईला म्हणाला, आंटी विनोद कुठे आहे? विनोदची आई शांतादेवी म्हणाली, का, तो तुझ्यासोबत कॉलेजमध्ये नव्हता का? आदेश म्हणाला, कुठे आंटी, आजकाल तर ते महाशय हवेत उडत आहेत. त्यांची गर्लफ्रेंड झाली आहे, तिच्यासोबतच मशगूल असतात. आणि आज तर. शांतादेवी म्हणाल्या, आज तर काय झालं सांग. आदेश म्हणाला, नाही आंटी राहू द्या, नाहीतर तो माझ्याशी भांडेल, मला चुगलखोर म्हणेल. शांतादेवी म्हणाल्या, आणि जर तू मला सगळं स्पष्ट सांगितलं नाहीस तर तुझी खैर नाही. त्याला तर नंतर पाहीन, आधी तुला बघेन. आदेश घाबरत म्हणाला, त्या आंटी आज त्याने त्या मुलीला प्रपोज केले आहे. शांतादेवी म्हणाल्या, प्रपोज म्हणजे? आदेश म्हणाला, आंटी प्रपोज म्हणजे कसं सांगू, समजा त्याने तिच्यावरच्या प्रेमाची कबुली दिली आहे. असं म्हणून त्याने आपलं डोकं खाली झुकवलं. हे ऐकून शांतादेवींचा राग सातव्या आसमानावर पोहोचला. त्या रागाने ओरडल्या, तू काय बोलतो आहेस? तुला शुद्ध आहे का? दुसऱ्याच्या चारित्र्यावर बोट ठेवतोयस? आदेश घाबरत म्हणाला, आंटी तुम्हाला विश्वास नसेल तर हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ त्यानेच बनवून घ्यायला सांगितला होता आणि मी तो तुम्हाला द्यायला आलो आहे. असं म्हणत त्याने शांतादेवींना तो व्हिडिओ दाखवला ज्यात विनोद विनिताला प्रपोज करत होता. शांतादेवींनी तो व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला आणि आदेशला लगेच घरातून निघून जाण्यास सांगितलं. आदेश विनोदच्या घरातून बाहेर पडताना मनात यशस्वी योजनेवर खूप खुश होत होता. दरम्यान हॉटेलच्या रूममध्ये सगळे शांत झाल्यावर विनिता भानावर आली आणि भावनांच्या भरात तिने काय केले याचे तिला पश्चाताप होऊ लागला. ती रडायला लागली. विनोद म्हणाला, विनिता शांत हो प्लीज. आपण जे काही केले ते फक्त आपल्यातच राहील, कुणालाही कळणार नाही. विनिता म्हणाली, पण मी तुझ्यावर खरं प्रेम केले आहे. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. म्हणूनच मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केले. आता प्लीज मला फसवू नकोस. विनोद म्हणाला, जिथपर्यंत शक्य असेल तिथपर्यंत मी सगळ्यांशी लढेन, पण जर आईने विरोध केला तर कदाचित मी तुझी साथ देऊ शकणार नाही. विनिता रडत म्हणाली, पण हा तर धोका होईल ना? विनोद म्हणाला, विनिता आपण जे काही केले ते नकळत झालं. आपण दोघेच भांडलो होतो म्हणूनच हे घडलं. राहिले धोकेबाजीचा, तर मी बाबांशी लढेन, आईला समजावण्याचा पूर्ण प्रयत्न करेल, पण आईच्या विरोधात जाणे माझ्यासाठी शक्य होणार नाही. विनिता म्हणाली, आता माझे काय होणार? विनोद हसत म्हणाला, काय घाबरतेस? तू माझी वधू होशील, त्याशिवाय काही होणार नाही. हे ऐकताच विनिता लाजली आणि हसली. ती म्हणाली, खरंच बोलतोयस ना? धोका तर नाही ना देणार? विनोद गंभीर होत म्हणाला, मी सांगितलं ना, तुझ्यासाठी मी जगाशी लढेन, पण आईच्या विरोधात जाणे शक्य नाही. विनिता म्हणाली, मग असं काहीतरी युक्ती कर ना ज्यामुळे तुझी आई पण मान्य होईल. विनोद म्हणाला, एक उपाय आहे. विनिता म्हणाली, काय? विनोद म्हणाला, तू कधीही कारणाशिवाय आमच्या घरी ये. फक्त घरात ये आणि माझ्यापेक्षा आईवर जास्त प्रेम दाखव. मग बघ, आईवर तुझा जादू चालला की कोणतीही ताकद तुला आमच्या घरची सून होण्यापासून रोखू शकणार नाही. विनिता म्हणाली, म्हणजे आईची चापलूसी? विनोद म्हणाला, तुझं तुझ्या भाषेत बरोबर आहे, पण माझ्या मते एका सुनेचे तिच्या सासूच्या प्रती असलेले मान, सन्मान आणि प्रेम. हे ऐकून विनिता हसली आणि मूक सहमती दर्शवली. काही वेळातच विनोद आणि विनिता हॉटेलच्या त्या रूममधून बाहेर पडून त्यांच्या त्यांच्या घरी परतले. विनोदने कितीही समजावले असले तरी विनिता शेवटी एक मासूम मुलगीच होती. तिच्या मनात अज्ञात भीती आणि चिंता वारंवार येत होत्या. ती जसं मनाला समजावण्याचा प्रयत्न करायची तसंच तिचे मन अजूनच घाबरायचे. दरम्यान विनोद घरी पोहोचताच शांतादेवींनी त्याला बोलावून घेतले. शांतादेवींचे बोलावणे ऐकून विनोद घाबरला.
त्याला वाटले की कोणीतरी त्याला विनितासोबत हॉटेलच्या रूममध्ये पाहिले आणि त्याची तक्रार त्याच्या आईकडे केली. घाबरतच तो आईसमोर गेला. त्याला पाहता शांतादेवी गंभीर झाल्या. त्या म्हणाला, विनोद, सध्या कॉलेजमध्ये काय चाललं आहे? विनोद म्हणाला, आई, मी समजलो नाही. शांतादेवी थोड्या कठोर आवाजात म्हणाल्या, मुला, तू कॉलेजला शिकायला जातोस की प्रेम प्रकरण करायला? विनोद म्हणाला, आई, मला काही कळत नाहीये. शांतादेवींनी रागाने आपला मोबाईल दाखवला. त्यात तोच व्हिडिओ होता ज्यामध्ये विनोद विनिताला प्रपोज करत होता. तो व्हिडिओ पाहून विनोद घाबरला. त्याला काहीच बोलता येईना. दुसरीकडे शांतादेवींचा चेहरा कठोर झाला होता आणि त्यांच्या रागाचा स्पष्ट परिणाम त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.